Anjangaon surji नगर परिषद प्रांगणामध्ये सव्वीस जानेवारी रोजी सकाळी प्रजासत्ताक दिवस साजरा करण्यात आला. प्रजासत्ताक दिवशी अंजनगाव सुर्जीच्या तहसीलदार पुष्पा सोळंके दाबेराव यांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना देऊन नागरिकांना प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी शहरातील नामांकित विद्यालयाच्या N C C cadets corps, scout गाईडच्या विद्यार्थ्यांनी नगर परिषद प्रांगणामध्ये परेडचं संचलन केलं. सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थित मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. मानवंदनेकरिता माजी आमदार रमेश बुंदिले, मुख्याधिकारी प्रशांत उरकुडे, नायब तहसीलदार भगत, अविनाश पोटदुखे, रवींद्र काळे, भाजपा शहराध्यक्ष उमेश भोंडे, सचिन गावंडे, ज्येष्ठ पत्रकार सुरेश साबळे, मनोहर मुरकुटे, सुनील माकोडे, रवींद्र वानखडे, उमेश काकड, तहसील कार्यालयातील महसूल कर्मचारी, नगर परिषद कर्मचारी, ज्येष्ठ प्रतिष्ठित अंजनगाव शहरातील नागरिक तसेच समाजसेवक व माजी नगरसेवक, अनेक पक्षांचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.